थेट जातोय वडाळ्यामध्ये. माझे सहकारी गोविंद तुपे सध्या आपल्या बरोबर आहेत आणि काय नेमके गोविंदकडे सध्याचे तपशील जाणून घेऊया. गोविंद, काय नेमके तासाभरानंतरचे हे अपडेट आहेत? कितपत पाणी अजूनही साचलेलं आहे? पाण्याचा निचरा होतोय का? नागरिकांचे हाल कसे होतात नेमके?
अनुपमा, नक्कीच या ठिकाणी वडाळ्यामधील पाण्याचा निचरा तर होत नाहीये, परंतु पाण्याची पातळी जी आहे ती वाढताना दिसत आहे. आपण जर बघत असाल तर या वडाळा परिसरामध्ये लोक जे आहेत, हार्बर लोकल जे आहेत ती काही प्रमाणात सुरू आहे. एक ते दीड तासाने एक एक लोकल येत असल्यामुळं लोकलमधून येणारे जे लोक आहेत त्या लोकांची या ठिकाणी रस्त्यावर जे आहे ते रेलचेल वाढल्याचं पाहायला मिळत आहे. संपूर्ण वडाळा रेल्वे स्टेशनचा जो परिसर आहे, किडवई मार्गचा जो परिसर आहे तो पूर्णपणे या ठिकाणी पाण्यानं भरल्याचं पाहायला मिळत आहे. तसंच दुसरीकडे किडवई मार्ग जो आहे वडाळा रेल्वे स्थानकाच्या बाजूचा, त्याची एक लाईन जी आहे ते पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकलमधून जे आलेले प्रवासी आहेत त्या प्रवाशांना या ठिकाणावरून मार्गक्रमण करण्यासाठी एस टी बी एस टी बसच्या डेपोच्या मार्फत त्यांनी एक या ठिकाणी तंबू उभारण्यात आलेला आहे आणि त्याच्यामार्फत बी एस टीच्या बसमधून लोकांना आपल्या इच्छित स्थळी पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. मोठ्या प्रमाणात लोक जे आहेत ते बाहेर पडल्याचं पाहायला मिळतं आहे. काही तरुण जे आहेत खास पाणी बघण्यासाठी आल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे. संपूर्ण वडाळा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे. आणि एक सगळ्यात महत्त्वाची अपडेट जी आता येते आहे, मुंबई महापालिकेचे आयुक्त त्याचबरोबर मुंबईचे पोलीस कमिशनर हे दोघंही आता हे थोड्याच वेळात जॉईंट प्रेस कॉन्फरन्स घेऊन काही महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत त्या मुंबईकरांना देणार आहेत. काही महत्त्वाची माहिती जी आहे तीही लोकांना देणार असल्याची माहिती मिळते आहे.
हम्म
परंतु आत्ता सध्या मात्र वडाळा पोलीस रेल्वे स्थानकाच्या परिसरामध्ये जिकडे तिकडे पाणीच पाणी अशी परिस्थिती पाहायला मिळते आहे. आणि मुंबईकर जे आहेत, जे खास करून ज्यांना याबाबतची कल्पनाच नव्हती पावसाची, ते जे घराबाहेर पडलेले आहेत त्यांची दैना झालेली आहेत.
हम्म
परंतु काही जे तरुण आहेत ते मात्र या साठलेल्या पावसाच्या पाण्यामध्ये फिरून त्याची मजा घेताना पाहायला मिळतात. पोलीस कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी लोकांना एका साईडला पाठवण्याचा प्रयत्न करत आहेत.
हम्म
महानगरपालिकेचे कर्मचारी बाजूला दिसत आहेत, जे मॅनहोल ओपन करून पाण्याचा निचरा करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु या परिसरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी साठलं असतानाही महापालिकेचे जे फिरते सेक्शन पंप आहेत तो एकही सेक्शन पंप या परिसरात अद्यापर्यंत आलेला नाहीये.
हम्म हम्म हम्म
त्यामुळं सेक्शन पंपवर जे खर्च करण्यात आलेले करोडो रुपये आहेत ते नेमके कुठल्या पाण्यात गेले असाही प्रश्न इथल्या सगळ्या साठलेल्या पाण्याकडे पाहून निर्माण होतो आहे. अनुपमा.
निश्चितच खरंच गोविंद, एवढं पाणी साचलेलं आहे. महापालिकेनं आतापर्यंत जे केलेले सगळे दावे आहेत ते फोल ठरलेत की काय असा प्रश्न पडतोय. एवढ्या कोट्यवधी रुपयांचा खर्च करून जी नाले सफाई केलेली आहे ही नालेसफाई खरंच झाली आहे का असा सुद्धा प्रश्न या निमित्तानं पडतोय. आणि आता खरं तर मोठ्या प्रश्नांचा एक कोंडा जमा होतोय, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा पाऊस पडतो तेव्हा मुंबई महापालिकेकडे नेमक्या उपाययोजना काय आहेत असा एक मोठा प्रश्न या निमित्तानं आता उभा राहिलेला आहे. गोविंद तुपे आमचे प्रतिनिधी सध्या वडाळ्यामधल्या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून होते आणि सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी गोविंद तुपे यांनी सांगितली आहे ती म्हणजे काही वेळामध्ये आता एक प्रेस कॉन्फरन्स होणार आहे. मुंबई आयुक्तांची आणि मुंबई पोलीस आयुक्तांची ही प्रेस कॉन्फरन्समध्ये मुंबईकरांसाठी काही विशेष सूचना दिल्या जाणार आहेत आणि त्यामुळे निश्चितच या सूचनांचं मुंबईकरांना पालन करायचं आहे. सुरक्षित मुंबई राहण्यासाठी आणि मुंबईकर सुरक्षित राहण्यासाठी या सर्व सूचनांचं पालन करावं लागेल.
Zee चोवीस तास.